नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आत्ताची ताजी आणि चांगली आणि नवीन अपडेट म्हणजे ती बाकी राहिलेल्या नऊशे एकोणसाठ महसूल मंडळातील तालुक्यात नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात यंदा अतिशय कमी पावसामुळे अनेक जिल्ह्यात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. कमी झालेल्या पावसामुळे खरीपातील पिकाचं मोठं नुकसान झालं, तसंच रब्बी हंगामातील पेरण्या पूर्ण झाल्या नाहीत. या दुष्काळग्रस्त भागातील राज्य शासनाकडून याआधी चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता. मात्र दुष्काळाची गंभीरता लक्षात घेता राज्य सरकारने मंडळनिहाय दुष्काळ जाहीर केला आहे. यापूर्वी राज्य सरकारने चाळीस तालुक्यातील दोनशे एकोणसत्तर महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला होता. आतापर्यंत जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा अधिक महसूल मंडळात दुष्काळी परिस्थिती असल्याचं सर्वेक्षणातून समोर आलं आहे. राज्यातील एकूण दोन हजार अडुसष्ट मंडळात दुष्काळी परिस्थिती असली तरी या महिन्याच्या शेवटी याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे राज्य सरकारकडून कळवलेला पण आहे. महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत एक हजार दोनशे अठ्ठावीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला आहे. राज्य सरकारने दोनशे एकोणसत्तर महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला. त्यानंतर राज्यभरातून लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातून दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जात होती. त्या मागणीनुसार राज्य सरकारने नव्याने नऊशे एकोणसाठ महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला आहे. राज्यातील एकशे अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळात नऊशे एकोणसाठ महसूल मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये आता जिल्हे बघूयात. अकोला जिल्ह्यातील सात तालुक्यामधील पन्नास महसूल मंडळ पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील त्र्याहत्तर मंडळ पात्र आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील अकरा तालुक्यामधील सत्तर मंडळ, तर वाशिम जिल्ह्यातील सहा तालुक्यातील एकतीस मंडळ, यवतमाळ जिल्ह्यातील पाच तालुक्यातील नऊ मंडळ, छत्रपती संभाजीनगरमधील जिल्ह्यातील सात तालुक्यामधील पन्नास मंडळ पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील आठ तालुक्यातील बावन्न मंडळ पात्र, हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तेरा मंडळ पात्र, जालना जिल्ह्यातील तीन तालुक्यामधील सतरा मंडळ पात्र, लातूर जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील पंचेचाळीस मंडळ पात्र, नांदेड जिल्ह्यातील आठ तालुक्यातील तेवीस मंडळ पात्र, तर धाराशिव जिल्ह्यातील पाच तालुक्यातील अठ्ठावीस मंडळ पात्र, परभणी जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील अडतीस मंडळ पात्र, तर नागपूर जिल्ह्यातील चार तालुक्यातील पाच मंडळ पात्र, वर्धा जिल्ह्यातील चार तालुक्यातील सहा मंडळ पात्र आणि अहमदनगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील शेहेचाळीस मंडळ पात्र, धुळे जिल्ह्यातील तीन तालुक्यातील अठ्ठावीस मंडळ पात्र, जळगाव जिल्ह्यातील एकोणावीस तालुक्यातील सदुसष्ट मंडळ पात्र, नंदुरबार जिल्ह्यातील तीन तालुक्यातील तेरा मंडळ पात्र, नाशिक जिल्ह्यातील आठ तालुक्यातील शेहेचाळीस मंडळ पात्र, कोल्हापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यातील वीस मंडळ पात्र, पुणे जिल्ह्यातील सहा तालुक्यातील एकतीस मंडळ पात्र, सांगोली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील सहा तालुक्यातील सदोतीस मंडळ पात्र, सातारा जिल्ह्यातील आठ तालुक्यातील पासष्ट मंडळ पात्र, सोलापूर जिल्ह्यातील सात तालुक्यामधील शेहेचाळीस मंडळ पात्र, म्हणजे असे एकूण एकशे अठ्याहत्तर तालुक्यातील नऊशे एकोणसाठ मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे जे तालुके आहेत, जे जिल्ह्यातले तालुके आहेत, इथे अशा प्रकारे दुष्काळ म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. हे तालुके, यामधले हे गावं आणि आता लवकरच निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.